Welcome, नमस्कार, सुस्वागतम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या नव्या कोऱ्या करकरीत गेम शो मध्ये. आज काहीतरी नवीन गोष्ट घेऊन आलेलो आहे. आज नवीन गेम आहे. गेमचं नाव आहे चिठ्ठी आई है, आई है, चिठ्ठी आई है.
आई है चिठ्ठी आई है.
प्रत्येकाच्या नावाची वेगवेगळी चिठ्ठी आहे. त्या चिठ्ठीमध्ये वेगवेगळ्या पदार्थांचे नाव लिहिलेलं आहे. तर बघूयात कोणाच्या नशिबात कोणता पदार्थ येतो आणि कोण धीर देतं का धूर देतं. <laughs> चला सुरुवात करूया.
चला.
Ladies first.
हा, वाच, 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 वाच.
<laughs> मानसी चल सुरुवात कर.
असं नाही.
आता बघूया काय येते तुझ्या नशिबात.
चला आणि चिठ्ठी लगेचच दाखवा काय येते. चल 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 लवकर उठा उठा जल्दी.
लवकर लवकर उचल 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 उचल, देवाचं नाव घे.
उठा उठा.
जामून जामून जामून
जय हाडी बुवा. दाखव दाखव.
मिरची मिरची
मिरची.
मिरची.
हा, हा, थोडी थोडी थोडी.
हा
हाताने घेऊन दे तिला, हाताने घेऊन दे.
का?
पूर्ण खायची हा.
हा नाही
पूर्ण नाही, पूर्ण
नाही नाही, पूर्ण
पूर्ण नाही, थोडी खायची.
थोडीशी खायची पण चावून
ए,
थोडीशी का थोडीशी.
खायची.
समोर ये, समोर ये. खा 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 खा.
ए खा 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 लवकर. <laughs> नाही चल चल चल
आहा, आहा.
खा खा खा.
वहिनी, चला चला Next वहिनी.
Okay okay, next next.
हा वहिनी वहिनी लवकर लवकर. ए चल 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 चल. अद्रक अद्रक
आता.
अद्रक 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 अद्रक.
अद्रक अद्रक अद्रक. हा खा खा. हा नाही नाही वहिनी, हा खायचं प्रॉपर. अद्रक चांगलं असतं.
हा हा.
हा चल चल साक्षी चल.
शेव.
शेव, क्या बात है शेव.
ए, तुझ्या नशिबात काय येतंय?
ओ ओय होय होय होय.
बुंदी बुंदी बुंदी. वा वा.
लग्नाची बुंदी.
थांबा थांबा, सारखं बघू द्या.
आवर आवर.
जामून जामून.
आई नहीं नहीं नहीं, ये हो नहीं सकता, ये हो नहीं सकता. चल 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 चला तिकडे दाखवा साहेब.
ती मिरची, ती मिरची,
<laughs>
मिरची. थांब थांब थांब.
ए नाही नाही मानसी, मानसी
ए
खाऊ दे खाऊ दे.
खायची अर्धी खायची.
खाऊ, ए नाही खाऊ, खाऊ दे, खाऊ दे.
पूर्ण पूर्ण
नाही नाही नाही, थोडीशीच खा गं.
काय काय काय. हा हा हा. सेकंड टाइम आलेली मिरचीला.
हो लवकर.
शेव.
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 हा, शेव शेव.
शेव शेव शेव.
हे पटकन पटकन हा.
चल चल, तू काढ.
ओम नमः शिवाय.
हा, ए, खाली पडली आहे का कैरी?
करी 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 करी.
चल दे इकडे.
फेका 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 फेका.
मटर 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 गुस्ती कली.
मटर मटर.
भेंडी.
जामुन.
ये गलत है भाई, भाई ये कुछ तो गलत हो रहा है. सिफारिश है ऊपर.
कुछ तो गलत हो रहा है.
हाँ, कुछ तो गलत हो रहा ही है. चल, मिर्ची.
काय ग करेला.
काय करेला.
मानसी, ये क्या हो रहा है मेरे बहन के साथ? हा, चांगलं असतं, चांगलं असतं कारलं.
बरं, हा चांगला असतो का? हा हा, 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 घे, घे.
वहिनी वहिनी चला. चल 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 वहिनी चला. आयुष्यपत
दाखव इकडे दाखव.
जामून दाखवा. हा.
जामुन.
ए, मी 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 मटर.
हे मटर.
बुंदी.
बुंदी.
अरे यार, यावर्षी लग्न होतच काय की? अरे यार, यावर्षी लग्न होतच काय की?
नम, रिम, झिम, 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 झिम.
उचल.
आम.
जामुन.
मटार.
मटर.
मटार मटार मटार.
अयो.
हा चल, तुला जामुन येऊ दे.
जामुन.
आता मानसीला जामुन येणार. करेला.
खा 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 खा.
आयुष्यपत सकता ये हो नहीं सकता.
ये हो नहीं सकता, ये हो नहीं सकता. ये क्या है भाई?
कैरी कैरी.
कोयरी.
अरे वा वा वा, कैरी आली सर.
अरे यार मानसी, हे काय होतंय?
हमारे साथ ही क्या होता है?
ये कैरी.
कैरी.
करी करी करी.
तुम्ही खा सगळे आंबे. शेव. अरे यार,
एकत्र आले जामुन.
मिरची मिरची. अद्रक
हा खा आता खा.
अद्रक.
अद्रक अद्रक.
काय ना.
हा चल मानसी,
अयो.
आता आता
आता आता भेटणार जामुन तुला. भेंडी भेंडी तेरा नसीब क्या है यार.
माणूस काय चाललंय माझ्यासोबत?
चला वहिनी वहिनी, हा उठाओ.
हा.
एक चिट्ठी डीओपी के नाम.
अयो आता अवघड आहे.
मिरची.
अय्यो, आता अवघड मिरची.
हा?
करेला.
करेला. चला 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 लवकर.
अरे मरेला जिंदा मरेला करेला.
क्या बात है, क्या बात है. चल ए साक्षी, चल उचल.
चल माई माई उचल तू.
साक्षी उचल लवकर. ए खाल्लं पण नाही वहिनी, एक मिनिट.
मिरची मिरची खाल्लाय बघा बघा.
वहिनीने खाल्लेलं नाही हं.
नाही नाही वहिनी, हे बघा, एक करेला तुम्ही उचललेला होता, ते नाही खाल्ला.
हो, थोडं थोडंच खाल्लं.
काय हे चुकीचं आहे. हा बरं, चला चला. हा काय?
मिरची.
हाय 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 हाय, तिखी मिरची.
हा मिरची.
चला अर्धी खायची एकदम शेंडा. एक मिनिट. काय खाणं झालं? काय खाणं झालं?
असे नाटक नाही करायचे ते काय हे खाणं झालंय.
तिकडे तिकडे तिकडे.
तिकडे तिकडे खाली खाली.
भेंडी खाल्लीच नाही.
खा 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 खा
अयो अयो.
खा.
क्रीम क्रीम. जामुन किती झालेत?
मग झाले जामुन.
संपलेत ना?
एक डीओपी के नाम चिट्ठी आहे. अद्रक. हा, चल ये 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 लवकर घे, उचल मानसी.
अद्रक मानसीला एक जामून नाही आला ना.
नाही, बुंदी खा आता.
<laughs> चला कुछ तो अच्छा. चलो चलो, ये लास्ट चिट्ठी है डीओपी के नाम, देखते हैं.
देव सर जाइए आप.
डीओपी कमी आहे.
DOP come here, DOP come here, come here bro, bro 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 come here.
नाही, त्याला मिळेल मला वाटतं. शेव शेव असेल.
जाय झाली का?
चलो मेरे भाई, मेरे भाई उठा उठा, तेरा नसीब देखते हैं भाई.
थांब, नाही फेकून येते.
ही चिट्ठी, हाँ बिरला पुट्टी चिट्ठी.
काय?
भेंडी.
भेंडी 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 भेंडी.
मी भेंडी भेंडी.
नसीब आहे भेंडी.
या!
बट पण डिझर्व करते कोणी जामुन तर ती आहे मानसी, कारण सगळ्यात जास्त.
नाही, मानसी तिने जास्त मिरच्या खाल्ल्या, तीच डिझर्व करते.
माझं कसले जायचं पण दोन जामुन आले आता.
मला एक आलं.
मानसी, तूच खाऊ शकतेस जामून, कारण तू डिझर्व करतो. तू जास्त मिरच्या खाल्ल्यास ना.
सुशांत, आपलं लक जरा जास्त चांगलं आहे आजकाल.
माझ्या नशिबात एक मी एकच मिरची खाल्ली बस, बाकी सगळं.
हा भेंडी एन्जॉय करतोय का?
मिरची, त्याला मिरची एवढा शेंडा खाल्ला बघ.
अरे पण खाल्ला नाही बाई, कसं मिरची खाऊ.
हा तुम्हाला काय म्हणायचं?
आपण खाल्ले दोन जामुन, माझ्या बायकोने खाल्ले एक जामुन.
हा हा 3 जामुन आले.
जामुन आले आमच्याकडे. तीन जामुन झाले.
तुम्ही काय काय खाल्लं?
अद्रक, मिरची नाही खाल्ली मी, भेंडी नाही, भेंडी पण नाही खाल्ली. अद्रक, कैरी खाल्ली मी, अद्रक खाल्लं, शेव खाल्ली आणि जामून खाल्लं.
तुम्ही मटर पण खाल्लेला आहे, जामुन पण खाल्ला, अद्रक पण खाल्लं.
मटर खाल्लाय, जामुन दोन जामुन, मटर, अद्रक अद्रक, बस.
बस. तू काय काय खाल्लं?
मी मिरची खाल्ला, मटर खाल्ला, कैरी खाल्ली दोनदा आणि शेव खाल्ली एकदा.
क्या बात आहे.
मी व्हरायटी खाल्ली.
आणि तू? ए ए जामुन संपवला.
तिने सगळं, तिने दोनदा मिरची, एकदा कैरी, नाही दोनदा कैरी, एक दोनदा मिरची.
ए कोणी जामुन नाही घेतला तर घ्या. वहिनी तुम्ही खाल्ला जामुन?
दोनदा मिरची, दोनदा कांदा.
हो, खाल्लं.
जामुन खाल्ला? हा चल खा.
कोण राहील?
नाही तूही अभिस. ए सगळ्यांनी खाल्ला.
तुम्ही खाल्ला ना? खाल्ला ना? वहिनी संपला.
राहू सांग बिल, राहू दे मला खाल्ला.
<laughs> संपला. What next?
जास्त बघा चहा चहा नाही.
हे बघा मित्रांनो,
Cold drinks.
वा
बाय बाय.
मजा आली. हा
<laughs> तोंड तोंड तोंड. <laughs>
जाऊन भेटते ना तुला खायला.
एवढे जामुन खाऊन भाई, भेंडी के बाद जामुन का स्वाद. वैसे मैं आपको बताना चाहता हूँ डाइट का क्या.
मी 4 महिन्यानंतर खाल्लंय, डाएट गेलं.